कोलकाता बलात्कार हत्या प्रकरण. कोलकत्ता येथील आर. जी कार महाविद्यालयामध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. नऊ ऑगस्ट रोजी सेमिनार हॉलमध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृतदेह सापडला. महिला डॉक्टरचे गुप्तांग, डोळे आणि तोंडातून रक्तस्राव होत होता असे शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झाले. कोलकाता उच्च न्यायालयाने या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवला आहे. बुधवारी सकाळी आरोपी संजयला सीबीआयच्या ताब्यात दिले गेले. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी कायदा करावा याची मागणी करत देशभरातील डॉक्टर संपावर आहेत. या प्रकरणात एक नवा खुलासा समोर आल्यामुळे आरोप करण्यात येत आहे की ज्या सेमिनार रूममध्ये महिला डॉक्टरची निघृण हत्या करण्यात आली त्याच ठिकाणी नूतनीकरणाचे काम अचानक सुरू झाले. त्यामुळे पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न चालू आहेत असे स्पष्ट दिसत असल्याचा आरोप लोकांनी केला आहे. हॉस्पिटलसारख्या सुरक्षित ठिकाणी जिथे जीव वाचावा म्हणून आशेने लोक जातात त्याच ठिकाणी एक महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरची बलात्कार होऊन हत्या होते ही आपल्या भारतासाठी खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. आज आपण सगळेच स्वातंत्र्यदिन साजरा करू, पण भारतातील वाढलेल्या rapecase बघता महिलांना खरंच स्वातंत्र्य आहे का? आपल्या देशात महिला सुरक्षित आहे का? असे अनेक प्रश्न आता देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या मनात निर्माण झाले आहेत.